जगातील सर्वात मोठी इलेक्ट्रिक वाहन उत्पादक कंपनी टेस्ला आता भारतात आपले उत्पादन युनिट सुरू करण्याच्या तयारीत आहे. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांच्या भारत भेटीनंतर या बातमीला वेग आला आहे. टेस्ला भारतात उत्पादन केंद्र उभारण्यासाठी जमीन शोधत आहे आणि Maharashtra त्यांची पहिली पसंती आहे, असे इकॉनॉमिक टाइम्सच्या सूत्रांनी सांगितले आहे. यासाठी टेस्ला टाटा मोटर्स सोबत कोलॅबोरेशन करू शकते. त्यासाठीच कंपनीने टाटामधील अधिकाऱ्यांशीही संपर्क साधला आहे. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आज आपण टेस्ला भारतात येण्याबद्दल आणि Maharashtra त मॅन्युफॅक्चरिंग प्लांट चालू करण्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. सर्वात पहिल्यांदा जाणून घेऊ टेस्ला Maharashtra लाच मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभारण्यासाठी का निवडेल. टेस्ला कंपनी Maharashtra त आपला पहिला कारखाना उघडण्याची शक्यता आहे. याचे कारण म्हणजे Maharashtra तील पुणे शहरात टेस्लाचे ऑफिस आधीपासूनच आहे. तसेच टेस्लाच्या गाड्यांसाठी लागणारे सुटे भाग बनवणारे अनेक पुरवठेदारही पुण्यात आहेत. त्यामुळे टेस्लासाठी पुणे हे एक सोयीचे शहर ठरू शकते. Maharashtra सरकारने टेस्लाला पुण्याजवळील चाकण आणि चिखली येथे जागा देण्याची ऑफर देखील केली आहे, जिथे Mercedes Benz, Tata Motors, Mahindra and Mahindra, Volkswagen आणि बजाज ऑटो सारख्या प्रमुख उत्पादकांचे कारखाने आहेत. तसे तर टेस्ला आणि भारत यांच्यात वर्षानुवर्षे करार झाले, परंतु नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमेरिकेचे दौरे करून अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भेटले तेव्हा त्यांनी मस्क यांचीही भेट घेतली होती. या भेटीनंतर टेस्लाच्या भारतातील योजनांना अधिक गती मिळाली आहे. ब्लूमबर्गच्या वृत्तानुसार टेस्ला कंपनीने भारतात आपल्या नवीन कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठीही सुरुवात केली आहे. टेस्लाने लिंक्डइनवर वाहन सेवा, विक्री, ग्राहक समर्थन, ऑपरेशन्स आणि व्यवसाय विकास यांसारख्या तेरा पदांसाठी भरती सुरू केली आहे. अहवालात असेही म्हटले आहे की टेस्ला भारतीय बाजारपेठेत प्रवेश सुलभ करण्यासाठी ईव्हीवरील आयात शुल्क कमी करण्यासह धोरणात्मक सवलती मागत आहे. टेस्ला कंपनी भारतात आपले वाहन विकण्यासाठी उत्सुक आहे. भारताची मोठी बाजारपेठ आणि इलेक्ट्रिक वाहनांची वाढती मागणी यामुळे टेस्लासाठी भारत हे एक महत्त्वाचे ठिकाण बनले आहे. चीनच्या तुलनेत भारताची इलेक्ट्रिक वाहन बाजारपेठ अजूनही नवीन आहे, परंतु गेल्या एका दशकात पहिल्यांदाच वार्षिक इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत घट झाल्यानंतर टेस्ला मंदावलेली विक्री तपासण्यासाठी दुसरा मार्ग शोधत आहे. गेल्या वर्षी भारतातील इलेक्ट्रिक वाहनांची विक्री चीनच्या अकरा मिलियन युनिट्सच्या तुलनेत एक लाख युनिट्स जवळ पोहोचली होती. यापूर्वी ब्लूमबर्गने टेस्ला भारतात आपले स्थान बळकट करत असल्याचे वृत्त दिले होते, ज्यामुळे ती लवकरच बाजारपेठेत प्रवेश करू इच्छित असल्याचे संकेत मिळाले आहेत. टेस्ला आणि भारत यांच्यात वर्षानुवर्षे करार झाले आहेत, परंतु उच्च आयात शुल्कांबद्दल चिंता व्यक्त करून कार निर्माते दक्षिण आशियाई राष्ट्रांपासून दूर राहिले. भारताने आता चाळीस हजार डॉलर्सपेक्षा जास्त किमतीच्या उच्च दर्जाच्या कारवरील मूळ सीमा शुल्क एकशे दहा टक्क्यांवरून सत्तर टक्क्यांपर्यंत कमी केले आहेत. दोन हजार एकवीस मध्ये कंपनीने मुंबईतील लोअर परेल येथे शोरूम आणि ऑफिसची योजना अंतिम केली होती, परंतु सरकारने टेस्ला वाहनांवरील आयात शुल्क कमी करण्यास नकार दिल्याने ती योजना मागे पडली. ऑटोमेकरने चाळीस हजार डॉलरपेक्षा कमी किमतीच्या पूर्ण झालेल्या ईव्ही वरील शुल्क साठ टक्क्यांवरून चाळीस टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव ठेवला होता आणि बाजारातील प्रतिसादाचे मूल्यांकन झाल्यानंतर देशात उत्पादन प्रकल्प उभारण्याचे वचन दिले होते. पण त्यावेळी भारत सरकारने कोणत्याही कर सवलती नाकारल्या होत्या. टेस्ला कंपनीच्या भारतात येण्याने देशातील इलेक्ट्रिक वाहन बाजारात एक नवीन उत्साह येईल. त्यासोबतच टेस्लाच्या भारतात येण्याची बातमी भारतीय वाहन उद्योगासाठी खूप महत्त्वाची आहे. टेस्लाच्या उत्पादनामुळे देशात इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढेल आणि प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing Marathila नक्की सबस्क्राईब करा.